घेतले जातील का घेतले? शेण खातो का मी दररोज?
मी आता प्रत्येक गोष्ट आता कायद्याच्या याच्यात जर.
अरे घेतले का घेण्यात येतील? बाकी चांगलं उठाय दोन.
ManojJarangePatil यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केल्यानंतर मराठा आरक्षणावरून चांगलंच राजकारण तापल्याचं दिसून येत आहे. जरांगे पाटलांनी फडणवीसांवर टीका करताना अत्यंत गलिच्छ भाषा वापरल्याने भाजप आमदार आक्रमक झालेत. परंतु अशातच आता मराठा आरक्षणावरून राज्यातील अनेक बड्या नेत्यांना फोन करून शिवीगाळ करणाऱ्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि अटक झालेले रमेश पाटील कोण आहेत हे पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंनी आंदोलन सुरू केलं त्यावेळी बीडमध्ये एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. आरक्षणावर तुमची भूमिका काय असा प्रश्न राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांना विचारण्यात आला. याच कॉलमध्ये सोळंकेंनी जरांगेवर आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या प्रकरणावरून बीडमध्ये हिंसाचार उसळला होता. आता तुम्ही म्हणाल, सोळंकेंना फोन कुणी केला? मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक असल्याचा दावा करणाऱ्या आणि राज्यातील अनेक नेत्यांना फोनवरून शिवीगाळ करणाऱ्या रमेश पाटलांना पोलिसांनी अटक केली आहे. फडणवीसांचे अत्यंत विश्वासू नेते प्रवीण दरेकरांना फोन करून आक्षेपार्ह भाषा वापरल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. मराठा आंदोलन सुरू झाल्यानंतर आरोपी रमेश पाटलांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे, हरिभाऊ बागडे, रावसाहेब दानवे, गिरीश महाजन, सुभाष भामरे, गुलाबराव पाटील, नितेश राणे, विजय वडेट्टीवार आणि रामदास कदम या नेत्यांना फोन करून आरक्षणावर जाब विचारलाय. फोनवर चर्चा करताना रमेश पाटलांनी अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचंही सांगण्यात येत आहे. आरोपी रमेश पाटलांनी या नेत्यांसोबत बोलताना अतिशय उद्धटपणे शिवीगाळ करणे, मोठ्याने अश्लील भाषेचा वापर करणे आणि दमदाटी केल्याचा आरोप केला जातोय. परिणामी रमेश पाटलांच्या फोनची राज्यातील अनेक नेत्यांनी चांगली धास्ती घेतल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच नितेश राणे यांनी रमेश पाटलांचा शरद पवारांसोबतचा एक फोटो शेअर केला होता. त्यावरून चांगलंच राजकीय वाद पेटल्याचं पाहायला मिळालं. परंतु आता त्यांना अटक करण्यात आल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. रमेश पाटलांना अटक झाल्यानंतर पोलिसांनी पुढील कारवाई सुरू केली आहे. परंतु आता रमेश पाटील नेमके कोण आहेत हे समजून घेऊयात. रमेश विनायक कसारे उर्फ रमेश पाटील हे छत्रपती संभाजीनगरच्या गुलमंडी परिसरातल्या दलालवाडी परिसरात राहतात. प्लॉटिंगचा धंदा करणं आणि विविध विषयांवर थेट भूमिका घेण्यासाठी रमेश पाटलांना ओळखलं जातं. गुलमंडीतल्या एका प्रश्नावरून रमेश पाटलांनी नग्न होत आंदोलन केलं होतं. यावरून रमेश पाटील महाराष्ट्रावर फेमस झाले. महानगरपालिकेच्या निवडणुकीत निवडणूक लढवण्यासाठी बायको पाहिजे अशा आशयाचं पोस्टर लावल्याने रमेश पाटलांची राज्यभरात चांगली चर्चा झाली होती. त्यानंतर बायको मिळाल्याचे होर्डिंग्सही रमेश पाटलांनी शहरभर लावले. मराठा आंदोलनावरून नेत्यांना जाब विचारणाऱ्या रमेश पाटलांनी शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील आणि संजय गायकवाड यांना फोन करून त्यांचं कौतुक देखील केलं होतं. त्यामुळं मराठा आरक्षणावरून नेत्यांना फोन करून अश्लील भाषा वापरणाऱ्या रमेश पाटलांना अटक झाल्याने यावरून राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.